महिन्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी आमदार अमोल मिटकर यांनी वक्तव्य केल्याप्रकरणी अकोल्यातील मनसे कार्यकर्ते आक्रमक होऊन आमदार मिटकर यांच्या गाडीवर हल्ला चढवला होता दरम्यान यावेळी जय मालोकर यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले होते परंतु शवविच्छेदन अहवालानंतर त्यांचा मृत्यू हृदयविकाराने नव्हे तर घातपात झाल्याचे स्पष्ट झाले आहे अकोल्यातील मनसेचे दिव्यांगत कार्यकर्ते जय मालोकार यांचा मृत्यू प्रकरणाला वेगळे वळण आले आहे जय मालोकर यांचा मृत्यू हृदयविकाराने मारहाणीमुळे झाल्याची शवविच्छेदन समोर आले आहे या प्रकरणी जय मालोकार यांचे मोठे बंधू विजय मालोकर यांनी आज शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर खुलासा केला आहे दरम्यान यावेळी त्यांनी आपल्या कुटुंबियाच्या जीवाला धोका असल्याचे स्पष्ट करीत पोलीस संरक्षणाची मागणी सुद्धा केली आहे तसेच मालो जय मालोकर यांचा मृत्यू प्रकरणी सखोल सीबीआय चौकशी करून न्याय देण्याची मागणीसुद्धा केली आहे एक महिन्याआधी अकोल्यामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये घडलेला मनसे आणि राष्ट्रवादी पक्षाच्या राड्यामध्ये माझा भाऊ मयत जय मालोकर याचं वय फक्त तेवीस वर्ष होतं त्याचा मृत्यू त्या दिवशी हार्ट अटॅकने झाला हे पोलिसांनी आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं आम्ही तिथे हजर नव्हतो परंतु आम्हाला पी एम रिपोर्ट आता मिळालेला आहे आणि पी एम रिपोर्टनुसार जयचा मृत्यू हा शॉक ड टू मल्टिपल इंजरीज ऑन और व्हायटल ऑर्गन्स असा नमूद आहे त्याच्यामुळे प्रश्न आता हा आहे की त्याच्या शरीरामध्ये इंजरीज आल्या कुठून हार्ट अटॅकवाल्या पेशंटला एवढ्या इंजरीज आल्या कशा या गोष्टीची सखल चौकशी पोलिसांनी करणे खूप गरजेचं आहे या गोष्टीची चौकशीची मागणी मी आणि माझं कुटुंब करत आहे त्यामुळेच आमच्याही जीवाला धोका होऊ शकतो याकरिताच पोलीस प्रोटेक्शनची मागणी मी आणि माझं कुटुंब करत आहे तोपर्यंत जोपर्यंत या गोष्टीची सखल चौकशी होत नाही आणि मूळ कारण समोर येत बोलू ना ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा